शिवमहापुराण कथेचा आज दुसरा दिवस आहे. ह्या दुसऱ्या दिवशी ह्या ठिकाणी कशा प्रकारे मंदिराच्या वतीने येणाऱ्या भाविक भक्तांना अन्नदानाचा पुरवठा केला जात आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नुकतीसह इतर पदार्थ देखील ह्या अन्नदानामध्ये दिले जात आहेत. जवळपास ह्या ठिकाणी 80 भट्ट्याच्या मार्फत हे अन्न तयार केले जात आहे. या अन्नदानामध्ये 2 भाज्या, भाकर, पोळी, चपाती, याचबरोबर पुरी आणि शिरा, भात हे देखील दिलं जात आहे. जवळपास ह्या शिवमहापुराण कथेचं श्रवण करण्यासाठी चाकरवाडीमध्ये लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येत आहेत. या भाविक भक्तासाठी 24 तास अन्नदान चालू आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ह्या ठिकाणी अन्नदान केले जात आहे. या ठिकाणी अनेक जणांना आम्ही विचारलं आहे कशा प्रकारे हे नियोजन केले जात आहे, तर त्यांनी सांगितले आहे की जवळपास 35 भट्टी आणि 40 गॅस सिलेंडरच्या माध्यमातून अशा एकूण 80 भट्ट्या ह्या अन्नदान तयार करण्यासाठी चालू आहे. ह्याचबरोबर ह्या ठिकाणी भाकर, भाजी, पोळी आणि पुरी देखील दिली जात आहे आणि 2 भाज्या, भात, शिरा हे देखील येणाऱ्या भाविक भक्तांना अन्नदानामध्ये दिलं जात आहे आणि 24 तास ह्या ठिकाणी अन्नदानाचा पुरवठा देखील चालू केला जात आहे. हे अन्नदान आम्ही 24 तास करत आहोत, परंतु कुठेही कुणालाही कमी पडत नाही. हे सर्व काही माऊली दादांची कृपा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. शिवमहापुराण कथाचे आयोजन करण्यात आले असून Beed जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून देखील लाखोंच्या संख्येने चाकरवाडीमध्ये भाविक भक्त दाखल झालेले आहेत. आज शिवमहापुराण कथेचा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही पाहू शकता की ह्या लाखोंच्या संख्येवर येणाऱ्या भाविकांना 24 तास अन्न पुरवठा करण्यासाठी देखील मंदिर समितीच्या वतीने हे अन्नदान देखील केलं जात आहे. हे येणाऱ्या अन्नदानाचा पुरवठा कसा होतो हे देखील सांगणं कठीण आहे आणि येणारा प्रत्येक भाविक हा अन्नदान जो आहे तो अन्नदानाचा स्वाद घेतल्याशिवाय जात नाही आणि सर्वांना भरपूर अन्न देखील पुरवलं जात आहे आणि हे नियोजन सर्व काही दादांच्या कृपेने होत असल्याचं सांग. आज शिवमहापुराण कथेचा दुसरा दिवस असल्यामुळे भाविकांच्या संख्येत देखील वाढ झाल्याचे येथील काही नागरिकांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकांना योग्य ते अन्न मिळावं यासाठी चोख बंदोबस्त देखील केला जात आहे. 2 भाज्यासह भाकर, भाजी, पुरी हे देखील दिलं जात आहे आणि 80 भट्ट्याच्या मार्फत हे अन्न तयार केलं जात आहे. रात्रंदिवस हा अन्नदानाचा पुरवठा देखील भाविक भक्तांसाठी सुरूच आहे. येणारा प्रत्येक भाविक हा अन्नदान खाल्ल्याशिवाय ह्या ठिकाणाहून परतच जात नाही असं देखील ह्या ठिकाणच्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. आणि आम्ही हे फक्त तयार करण्याचं काम करत आहोत. हा सर्व काही चमत्कार हा माऊली दादांच्या आशीर्वादाने चालू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आज तुम्ही पाहू शकता ह्या चाकरवाडी ह्या ठिकाणी आज आपण दाखल झालेलो आहोत.
जवळपास 80 भट्ट्याच्या मार्फत नुकती, शिरा, भात, पोळी, भाजी, भाकर हे सर्व अन्न या येणाऱ्या येथे भाविकांना दिलं जात आहे. पोटभर अशा प्रकारचे जेवण ह्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दिलं जात आहे. जवळपास लाखोंच्या संख्येने हे भाविक भक्त हे अन्न श्रावण करीत असल्याचं देखील सांगितले जात आहे. आणि कुठल्याही भक्तांना कुठेही कमी पडू नये ह्याचे चोख बंदोबस्त देखील केलेला आहे. परंतु अन्नदानात कधीच कमीपणा येत नाही. हा सर्व कृपा माऊली महाराज दादा यांची असल्याचं देखील येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. आज जवळपास गेल्या 3 ते 4 दिवसापासून लाखोंच्या संख्येने भाविकांनी ह्या अन्नाचा स्वाद घेतल्याचं देखील सांगितलेलं आहे. आणि कुठल्याहीच प्रकारे हे अन्नदान कमी पडत नाही. 24 तास अन्नदान सेवा ही चालूच आहे. चाकरवाडी ह्या ठिकाणी भाविक भक्तांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असली तरी अन्नदानामध्ये देखील ती वाढ कायम असल्याचं पाहण्यास मिळत आहे. येणारा प्रत्येक भाविक भक्त या ठिकाणी 2 वेळेसचं अन्न जेवण केल्याशिवाय परत जात नसल्याचं देखील येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. हे नियोजन करणं देखील कठीण असलं तरी मात्र हे नियोजन कशा प्रकारे होतं हे सांगणं देखील कठीण असल्याचं येथील काही नागरिकांनी सांगितलेलं आहे. हा सर्व काही चमत्कार हा माऊली दादांच्या आशीर्वादाचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे.